जालना जिल्ह्यातील 108 गावे, 25 वाड्यात पाणी टंचाई असून 180 टँकरने तहान भागवली जाते. जिल्ह्यात तहानलेल्या गावासाठी एकूण 240 विहिरीचं अधिग्रहण करण्यात आलंय. जिल्ह्यामध्ये मार्च महिन्यापासूनच पाणी टंचाईची तीव्रता जाणवायला सुरुवात झाली होती. आता तर मे महिन्यात पाणी टंचाईची तीव्रता अधिक वाढली. सध्या नागरिकांना तीव्र झळा जाणवत आहेत. पाण्यासाठी भटकंती करू लागू नये म्हणून जिल्हा प्रशासनाकडून परतूर व मंठा तालुके वगळता इतर सहाही तालुक्यात टँकरद्वारे पिण्याचं पाणी पुरवठा केला जातोय. जालना आणि बदनापूर तालुक्यात सर्वाधिक 49 टँकर सुरू करण्यात आलेले आहेत. अंबड तालुक्यात 47 टँकर, जाफराबाद तालुक्यात 14 टँकर, घनसावंगी तालुक्यात 11 टँकर आणि भोकरदन तालुक्यात 10 टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. गेल्या आठवडाभरापासून जिल्ह्यातील अनेक भागात अधूनमधून अवकाळी पाऊस पडतोय. मात्र नियमित जलस्रोतांना पाणी येईल एवढा पाऊस नसल्याने अजूनही टँकरग्रस्त गावांना आणखी काही दिवस टँकरवर विसंबून राहावे लागणार आहे. Surya 20 Marathi, Jalna.